ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. मुंबईमध्ये लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. प्रचंड अशी गर्दी लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये पाहायला मिळते. आकाशामध्ये गुलाल उधळला जातोय आणि मोठा जल्लोष भक्तांमध्ये पाहायला मिळतोय. ही थेट दृश्य आता लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीची आपण पाहतोय. हळूहळू ही विसर्जन मिरवणूक पुढे पुढे सरकण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्या लाडक्या बाप्पाला अखेरचा निरोप देण्यासाठी लाखो भक्त रस्त्यावरती एकवटलेले आहेत, उभे राहिलेले आहेत आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा एकच जयघोष आसमंतामध्ये दुमदुमताना पाहायला मिळतोय. मुंबई पुण्यामध्ये दरवर्षी अशाच पद्धतीनं विसर्जन मिरवणुका निघत असतात. जितक्या उत्साहाच्या वातावरणामध्ये बाप्पाचं आगमन होतं आणि मनोभावे दहा दिवस पूजा केली जाते, सेवा केली जाते, तितक्याच उत्साहाच्या वातावरणात मात्र साश्रू नयनांनी बाप्पाला निरोप दिला जातो. जगभरामधल्या लोकांना या विसर्जन मिरवणुकांची उत्सुकता असते. अनेक लोक परदेशातून सुद्धा या विसर्जन मिरवणुका पाहण्यासाठी मुंबईमध्ये, पुण्यामध्ये येत असतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तितकाच जल्लोष ओसंडून वाहतोय गणेश भक्तांमध्ये आणि ठिकठिकाणी बाप्पाची विसर्जन मिरवणूक जसजशी पुढे सरकेल तसतसे बाप्पाला वरती पुष्पवृष्टी केली जाते, बाप्पाला हार घातले जातात आणि मनोभावे बाप्पाला आपल्या मनातली इच्छा सांगितली जाते. हे विघ्नहर्ता, आमच्या आयुष्यातले विघ्न हरून आमच्या आयुष्यात सुख समृद्धी येवो हीच प्रार्थना प्रत्येक जण करत असतो. मुंबईमधल्या विसर्जन मिरवणुकांची विविध दृश्य आता आपण पाहतोय. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या उंचच उंच मूर्ती आणि त्यासाठी केलेली आकर्षक अशी सजावट जितकी पाहण्यासारखी असते तितकीच पाहण्यासारखी विसर्जन मिरवणूक सुद्धा असते, कारण या विसर्जन मिरवणुकीच्या वेळेस सुद्धा फुलांचा वर्षाव होत असतो, गुलालाची उधळण होत असते.